नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर त्र्याऐंशी मध्ये डॉक्टर दिनेश मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपले पॉडकास्ट जगद्गुरू तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवर घेऊन जाणार आहे. त्यांचं साहित्य आणि त्यांचा संदेश याची तुलना आपण वैश्विक पातळीवरील सुप्रसिद्ध अशा साहित्याशी करत असतो. त्याच सिरीजचा आजचा त्यांचा अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक नऊशे त्र्याण्णव आणि हा अभंग असा आहे, अतिशय सुप्रसिद्ध असा हा अभंग आहे. अणुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा, गिळून सांडिले कळीवर भवभ्रमाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. चार चरणाचा हा अभंग आहे. महाराज भंडाऱ्याच्या डोंगरामध्ये ध्यानस्थ बसायचे, चिंतन करायचे आणि या चिंतनाची त्यांची जी अनुभूती आहे ती अनुभूती आणि त्यांचे सांसारिक जीवनातले अनुभव ह्या दोन्हींचा मेळ घालून महाराजांनी आपल्या स्वतःची जी आलेली अनुभूती आहे ती अनुभूती या अभंगातून व्यक्त केली आहे. जेव्हा ईश्वर आणि आपण एकच होऊन जातो, हे जे द्वैत आहे याचं रूपांतर अद्वैतामध्ये म्हणजेच एकामध्ये होऊन जात, तेव्हा आपण म्हणजेच ईश्वर अशी ही जी भावना मनामध्ये निर्माण होते, तेव्हा महाराजांना आलेली अनुभूती ही कशी आहे? ती अशी आहे की अणुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा. क्षणभर महाराजांना असं वाटतं की अणुरेणूपेक्षा आपण सूक्ष्म बनले. अणुरेणू अतिशय सूक्ष्म मानले जातात, त्याही पेक्षा सूक्ष्म, त्याही पेक्षा लहान आपण होतो. एका बाजूला आपण एवढे सूक्ष्म होतो, एका बाजूला आपण एवढे लहान होतो आणि दुसऱ्या बाजूला महाराज सांगतात की तुका आकाशा एवढा. म्हणजे महाराजांना एका बाजूला अतिसूक्ष्मतेची अनुभूती आलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला महाराजांना स्वतःला आपण आकाशा एवढे झालो आहोत अशी अनुभूती आली. महाराज पुढे सांगतात की गिळूनी सांडिले कळीवर भव भ्रमाचा आकार. हे कळीवर आहे, हा जो देह आहे, हा देह मी काय केलेला आहे, गिळून टाकलेला आहे. म्हणजे आता या देहाचं अस्तित्व उरलेलं नाही. आणि भव भ्रमाचा आकार, हे जे भवताल आहे, हा जो संसार आहे, हे जे जीवन आहे, हे सगळं तुझं माझं कमाई, प्राप्ती, धनधान्य, मान मरातब हे सगळं काय आहे? भ्रम आहे. आता मी माझं कळेवर काय केलेलं आहे? माझं शरीर गिळून टाकलेलं आहे, म्हणजे माझं शारीरिक अस्तित्व मी संपवून टाकलेलं आहे. मी आता या नश्वर शरीराचा त्याग केलेला आहे, कारण मी आता काय झालेलं आहे तर ईश्वराशी एकरूप झाले. आणि त्यामुळेच ही अनुभूती मला प्राप्त झालेली आहे की अणुरेणूपेक्षा मी सूक्ष्म झालेलो आहे आणि आकाशा एवढा मी प्रचंड मोठा सुद्धा झालेलो आहे. आणि मग हे भ्रम, हे जे भवताल आहे, ह्या सर्वाचा मी त्याग केला, शरीराचा त्याग केला आणि मग सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. ही त्रिपुटी जी आहे, वेगवेगळ्या विचारवंतांनी या त्रिपुटीचे वेगवेगळे अर्थ सांगितलेले आहेत. त्यामुळे त्या विचारामध्ये किंवा त्या चर्चेमध्ये न पडता आपण हे जाणून घेऊ की ही त्रिपुटी आहे, हे जे तिन्ही लोक आहेत हे तिन्ही लोक सोडून दिलेले आहेत. दीप उजळला घटी, ह्या शरीररूपी घटामध्ये, या शरीररूपी ईश्वरानं दिलेल्या या साधनामध्ये याचा मी जेव्हा त्याग करतो तेव्हा माझ्या अंतरात्म्यामध्ये काय होतो तर दीप उजळतो, एक तेजाचा प्रकाश. आणि हा तेजोमयी प्रकाश जेव्हा सगळीकडे माझ्यामध्ये पसरून जातो आणि ती अनुभूती जी असते ती ही काय असते तर आत्म्याच्या परमात्म्याशी मिलन होण्याची ही अनुभूती असते. आणि हा उजळलेला घट मी घेऊन महाराज सांगतात की आता माझं हे शारीरिक अस्तित्व जे आहे हे सर्व काय झालेलं आहे, संपून गेलेलं आहे. आणि महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात की तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, आता मी जो उरलेलो आहे हा फक्त उपकारापुरता उरलेलो आहे. आता माझं वैयक्तिक असं काही अस्तित्व नाही, कारण आज मी आणि माझा ईश्वर हे काय झालेलो आहोत, एकच झालेलो आहोत. अशा प्रकारे जेव्हा खऱ्याखुऱ्या ज्ञानाची प्राप्ती होते, अंतरात्म्यामध्ये जेव्हा अशा दीपांचा प्रकाश पडतो तेव्हा तरतम भाव हा सर्व नष्ट होतो आणि आपलं आणि ईश्वराचं एकात्मीकरण होतं. आणि हीच खरी काय आहे, भक्ती आहे, हीच खरी काय आहे, ईश्वराची प्राप्ती आहे. त्यामुळे बाह्य अवडंबराच्या कुठल्याही बाह्य गोष्टीच्या वाटेला न जाता खरीखुरी ईश्वराची प्राप्ती, खरीखुरी जर मनशांती आपल्याला प्राप्त करायची असेल तर या पद्धतीनं आपण आपल्या अंतरात्म्यामध्ये दीप उजळले गेले पाहिजेत. तेव्हा आपलं अस्तित्व हे आहेही आहे आणि नाही आहे.
जैन धर्माच्या स्यादवादामध्ये सांगितल्याप्रमाणे वस्तू असती नसती, असती आहे आणि नसती, मांडली तर आहे, मांडली तर नाही. अगदी त्या पद्धतीनं शरीर हे आहे आहे आणि नाही सुद्धा आहे. परंतु जेव्हा आपण ईश्वराशी एकात्म पावतो, ईश्वराशी एकरूप होऊन जातो, तेव्हा याचं कसलंही अस्तित्व उरत नाही. अगदी अशाच पद्धतीच्या दोन वैश्विक साहित्यिकांचा आपण विचार करणार आहोत. संत कबीर म्हणतात त्या पद्धतीने, मोको कहा ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास में, ना मस्जिद में ना मंदिर में ना काबे कैलास में. संत कबीर सांगतात की मला कुठे शोधतो रे बाबा, मी तर कुठे आहे, तुझ्या जवळ आहे. मला तू कुठे शोधू नकोस, मला मंदिरमध्ये मस्जिदमध्ये कुठेही काही शोधू नकोस, काब्यामध्ये नाही, कैलासमध्ये मी कुठेही नाही, मी तुझ्यामध्ये आहे, फक्त तू काय कर, माझा शोध घे. अगदी अशाच अर्थाचा संत प्रसिद्ध सुफी संत रुमी यांचं सुद्धा एक दोहा आहे आणि त्यामध्ये ते म्हणतात की I am not this hair, I am not this skin, I am the soul that lives within. This moment is all there is. Drink your passion and be a disgrace. You and I have to live as if you and I never heard of you and and I. Sant Rumi सांगतात की मी ह्या I am not hair, I am not skin, मी तुझ्या शरीरावर असलेला हा जो हेअर्स आहे, ते जे केस आहेत तेही मी नाही, मी स्किन नाही म्हणजे मी त्वचा सुद्धा नाही. म्हणजे शाब्दिक अर्थाच्या पुढे जर जाऊन विचार केला तर हे शरीर म्हणजे मी नाही, तर मी काय आहे? The soul within, मी तुझ्यामध्ये असणारा जो आत्मा आहे हा आत्मा म्हणजे मी आहे. आणि हा क्षण आहे, हा क्षणच जो आहे तो सत्य आहे. Drink your passion and be a disgrace and I have to live as if you and I never heard of you and and I. म्हणजे आता तू आणि मी आता वेगळे नाही, हा क्षण आहे, ह्या क्षणाचं तू प्राशन कर आणि ही पॅशन तू घे मला माझ्या प्राप्तीची, आणि मग तो काय कर, एक डिस्ग्रेस तुला प्राप्त, एक ग्रेस तुला. And I have to live as if you and I never heard you and and I. आणि आता मग तू आणि मी आता वेगळे असणार नाही, आपण काय असू, एकच असू, असं जलालुद्दीन रुमी सुद्धा त्यांच्या पर्शियन काव्यामध्ये सांगतात. त्याचा इंग्रजी अनुवाद आपण पाहिला. आणि हे जे रुमींचं काव्य आहे हे. आणि जगद्गुरु तुकोबारायांचा हा आजचा अभंग आहे. हा अभंग अगदी नव्वद टक्के समान आहे, म्हणजे दोघांचाही संदेश समान आहे. म्हणजेच जलालुद्दीन रुमी यांना सुद्धा हे जे सुचलेलं आहे, हे जे स्फुरलेलं आहे, हे त्यांच्या चिंतनातून आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा हे जे स्फुरलेलं आहे हे सुद्धा त्यांच्या चिंतनातून आहे. आणि यातच कुठेतरी वैश्विक पातळीवर मानव धर्म एकच आहे की काय, किंबहुना मानव धर्म वैश्विक पातळीवर एकच आहे हे यातून प्रतीत होतं. आणि जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य सुद्धा वैश्विक पातळीवर अगदी त्याच उच्च प्रतिभेचं आहे हे आपल्या लक्षात येतं. इंग्रजी साहित्यिक William Blake त्यांच्या अँग्युरीज ऑफ innosense मध्ये म्हणतात की to see the world in the grain of sand and heaven in a wild flower and infinity in the palm of your hand and eternity in an hour. To see the world in the grain of sand, एका वाळूच्या कणामध्ये तुम्हाला विश्व दिसेल, and heaven in a wild flower, आणि एका रानफुलामध्ये तुम्हाला स्वर्ग दिसेल. कधी? जेव्हा तुमचं आणि ईश्वराचं एकात्मीकरण होईल. Hold infinity in the palm of your hand and eternity in an hour. तुमच्या हातामध्ये, तळ हातामध्ये इन्फिनिटी, असीमित विश्व सामावून जाईल आणि या एका तासा एटर्निटी इन अन आवर, आणि एका तासामध्ये हे संपूर्ण विश्व तुमच्यामध्ये सामावून जाईल. या सर्वाची तुम्हाला अनुभूती येईल, पण कधी? जेव्हा तुमचं आणि ईश्वराचं जे आहे हे एकात्मीकरण साधलं जाईल. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश, रुमींचा संदेश, संत कबीरांचा संदेश आणि आधुनिक काळातील William Blake यांचं काव्य हे या सर्वांचा संदेश मात्र समान दिसतो. वरकरणी जरी आपल्याला याच्यामध्ये वेगळेपणा दिसत असला तरी याचा जो मूळ धागा आहे हा धागा म्हणजे आपलं आणि ईश्वराचं आत्मिक दृष्ट्या जेव्हा ऐक्य साधलं जाईल तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने ईश्वराची अनुभूती प्राप्त होईल. आणि ही अनुभूती प्राप्त करण्यासाठी आपल्याला ईश्वराशी ध्यानाच्या माध्यमातून, साधनेच्या माध्यमातून, चिंतनाच्या माध्यमातून एकात्मीकरण साधावं लागेल आणि तीच अनुभूती आपल्याला येईल. अन्यथा हे सर्व कर्मकांड असेल आणि आयुष्यभर आपण कर्मकांड करू आणि आपल्याला ईश्वराची प्राप्ती होणार नाही. आणि जेव्हा ही ईश्वराची प्राप्ती होईल तेव्हाच आपल्याला काय होईल, शांतीचा आणि एक उत्कट ज्ञानप्राप्तीचा अनुभव येईल. आणि हा अनुभव आपणही ध्यानाच्या माध्यमातून घेऊया, चिंतनाच्या माध्यमातून घेऊया. जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया आणि आज थांबूया. भेटूया पुढच्या रविवारी आणखीन एका तुकोबारायांच्या अभंगासोबत आणि वैश्विक पातळीवरील चिंतनासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.